नमस्कार, मी श्री म्हात्रे सर, संचालक, म्हात्रे क्लासेस, पेझारी, अलिबाग. आणि अखेरीस नीट काउन्सिलिंग दोन हजार पंचवीसचं शेड्यूल जाहीर झालेलं आहे. बघा, All India quota, deemed, central state quota याचं शेड्यूल जाहीर झालेलं आहे. बघा, first round counselling for All India quota, deemed and central university कधीपासून आहे ते? एकवीस जुलै ते तीस जुलैपर्यंत. म्हणजे All India quota, deemed university आणि सेंट्रल युनि युनिव्हर्सिटीसाठी फर्स्ट राऊंड काउन्सिलिंगची तारीख दिलेली आहे एकवीस जुलै ते तीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत. Verification of join candidate data by M C C ते कधी आहे? सात ऑगस्ट ते आठ ऑगस्टपर्यंत. पण हे व्हेरिफिकेशन एम सी सीकडनं होणार आहे. आपली फर्स्ट राऊंड काउन्सिलिंगची तारीख आहे एकवीस जुलै ते तीस जुलैपर्यंत आणि जॉईनिंगची डेट दिलेली आहे, last last date of joining दिलेले आहे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत. म्हणजे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत ऑल इंडिया कोटाचा फर्स्ट राऊंड होणार आहे. आता स्टेट काउन्सिलिंग. स्टेट काउन्सिलिंग कधी आहे? तीस जुलैपासून सहा ऑगस्टपर्यंत. ऑल इंडिया कोटाची तारीख दिलेली आहे एकवीस तारीख ते पासून तीस तारखेपर्यंत आणि तीस तारखेनंतर तीस जुलैपासून सहा ऑगस्टपर्यंत स्टेट काउन्सिलिंग आहे आणि लास्ट डेट त्याची आहे बारा ऑगस्टपर्यंत. म्हणजे बारा ऑगस्टला लास्ट डेट ऑफ जॉईनिंग आहे. पुढे verification of join candidate data by state ही तेरा ते चौदा ऑगस्टपर्यंत आहे. पुन्हा बघा, ऑल इंडिया कोटासाठी फर्स्ट राऊंडची काउन्सिलिंग कधी आहे? एकवीस जुलै ते तीस जुलैपर्यंत आणि लास्ट डेट ऑफ जॉईनिंग कधी आहे? सहा ऑगस्टपर्यंत. स्टेट काउन्सिलिंग कधी आहे? तीस जुलै ते सहा ऑगस्टपर्यंत आणि लास्ट डेट ऑफ जॉईनिंग कधी आहे? बारा ऑगस्टपर्यंत. हे झालं पहिल्या राऊंडचं करणार आहे काउन्सिलिंग. आता सेकंड राऊंड काउन्सिलिंग कधी आहे? ऑल इंडिया कोटाचं आहे बारा ऑगस्ट ते वीस ऑगस्टपर्यंत आणि सेकंड राऊंडची लास्ट डेट ऑफ जॉईनिंग कधी आहे ऑल इंडिया कोटाची? एकोणतीस ऑगस्टपर्यंत. तर सेकंड राऊंडची स्टेट काउन्सिलिंग कधी आहे? एकोणीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्टपर्यंत आणि लास्ट डेट ऑफ जॉईनिंग कधी आहे? चार सप्टेंबरपर्यंत. पुन्हा बघा, second round all India quota बारा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट, जॉईनिंग एकोणतीस August. State counselling second round एकोणीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट, जॉईनिंग कधी आहे? चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आता आहे तिसरा राऊंड. तिसरा राऊंड ऑल इंडिया कोटाचं काउन्सिलिंग आहे तीन सप्टेंबर ते दहा सप्टेंबरपर्यंत आणि लास्ट डेट ऑफ जॉईनिंग कधी आहे? अठरा सप्टेंबरपर्यंत. आणि स्टेट काउन्सिलिंग कधी आहे थर्ड राऊंडची? नऊ सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरपर्यंत आणि लास्ट डेट ऑफ जॉईनिंग कधी आहे? तेवीस सप्टेंबरपर्यंत. आता ऑल इंडिया कोटा स्ट्रे व्हॅकन्सी कधी आहे? बावीस सप्टेंबर ते सव्वीस सप्टेंबरपर्यंत आणि लास्ट डेट ऑफ जॉईनिंग कधी आहे? तीन ऑक्टोंबरपर्यंत. आणि स्टेट काउन्सिलिंगमध्ये स्ट्रे वॅकन्सी कधी आहे? पंचवीस सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबरपर्यंत. स्टेट काउन्सिलिंगसाठी लास्ट डेट ऑफ जॉईनिंग कधी आहे? तीन ऑक्टोबरपर्यंत. दोघांसाठी लास्ट डेट ऑफ जॉईनिंग कधी आहे? तीन ऑक्टोबरपर्यंत. आणि आपला अकॅडमिक इयर एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. हे आहे नीट काउन्सिलिंगचं शेड्यूल. आपण इथं थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? चांगला वाटला असेल, आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आपण इथं थांबू, पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन.